श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांना त्रिवार वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज मी ज्या ताईंचा अनुभव सांगणार आहे ते ऐकून तुमच्याही डोळ्यातून पाणी येईल. खरंच स्वामी महाराज इतकी परीक्षा घेतात, पण तरी जो खरा स्वामी भक्त असतो तो त्यांच्यावरील विश्वास हा कधीच डगमगू देत नाही. तर ताईंच्याच शब्दात मी आजचा अनुभव सांगायला सुरुवात करते. ताई म्हणतात, मी मुंबई येथे राहणार आहे. माझा माझ्या कुटुंबात मी, माझे मिस्टर आणि माझा मुलगा आहे. माझ्या लग्न माझं लग्न झालं आणि लग्नानंतर काही महिन्यातच मला कळलं की माझ्या मिस्टरांना ड्रिंक करण्याची सवय आहे. आमची परिस्थिती ही अतिशय गरीब. अगदी मी रोज लोकांकडे धुनी भांडी करून चार पैसे कमवत असते आणि त्यातच आमचे दोन टाईम खाण्याची सोय होत असते. माझे मिस्टर कधीच कोणत्या जॉबमध्ये टिकून राहिले नाही. त्यांच्या त्या ड्रिंक करण्याच्या सवयीमुळे त्यांना कोणत्याच कामावर जास्त दिवस ठेवत नव्हते आणि माझ्याजवळ जे थोडेफार पैसे मिळायचे तेही ते माझ्याकडून भांडण करून, मारहाण करून काढून घ्यायचे ड्रिंक करण्यासाठी. असेच आमचे अतिशय वाईट दिवस चालू होते आणि त्यांच्या व्यस त्यांचं व्यसन हे दिवसेंदिवस वाढत चाललं होतं. मला त्यावेळेला स्वामी सेवेबद्दल, खरं तर कोणत्याच देवाच्या सेवेबद्दल काहीच माहिती नव्हतं. पण मी ज्यांच्या घरी काम करायची त्या ताई मात्र स्वामी महाराजांची खूप सेवा करायच्या. रोज मी सकाळी त्यांच्याकडे जेव्हा जायची तेव्हा त्यांना मी पूजा करताना, स्वामींच्या बऱ्याच सेवा करताना पाहायची. एक दिवस असंच आमचं बोलणं चालू होतं आणि त्यांनी मला महाराजांचे त्यांना आले आलेले बरेच अनुभव सांगितले. किती वाईट वेळेतून महाराजांनी त्यांना काढलं हे त्या मला सांगत होत्या. त्यांनी मला बऱ्याच सेवेबद्दल त्या दिवशी सांगितलं, जसं की अकरा गुरुवार, स्वामी चरित्र सारामृत पारायण. त्या दिवशी का कोण जाणे पण माझ्याही मनात आलं की स्वामींची सेवा करावी. <clears throat> खरं तर जे काही माझ्यासोबत चालू होतं मला कुठलाच दुसरा मार्ग दिसत नव्हता. दोन तीन दिवसांनी मी ज्यांच्याकडे ज्यांच्याकडे काम करायची त्यांना म्हणले की ताई, मी तुमच्या घरचे धुणं भांडी तर करतेच, पण मी अजून काही एक्स्ट्रा काम असेल तर तेही करते. फक्त तुम्ही मला तीस तारीख येण्याआधी फक्त दोनशे रुपये द्या. मला स्वामींचा फोटो, माळ आणि स्वामी चरित्र सारामृतची पोथी आणायची आहे. त्या ताईंनी मला लगेच पैसे दिले. तसं मला रोज सकाळी सकाळीच कामावर जावं लागायचं आणि मी दिवसभर बाहेर काम करायची, म्हणून मला माझ्याजवळ रोज सेवा करायला तेवढा वेळ नसायचा. म्हणून मी अकरा गुरुवारला सुरुवात केली. माझ्या मिस्टरांच्या स्वभावामुळे आमच्या घरचं वातावरण हे अतिशय खराब होतं आणि आपण सेवा सुरू केली तर केली, पण सेवा करताना मला खूप अडचणी येणार हे मला चांगल्या प्रकारे माहिती होतं. माझा पहिला गुरुवार आला. मी त्या दिवशी सकाळीच उठून पूजेची मांडणी वगैरे केली आणि सेवा करायला सुरुवात केली. मी सारामृत ग्रंथ एक ते एकवीस अध्याय वाचत होती आणि हे सगळं माझ्या मिस्टरांनी पाहिलं. ते सगळं पाहून त्यांचं डोकं खूप उठलं. ते मला खूप बोलू लागले की हे सामान आणायला पैसे होता तुझ्याजवळ आणि काल जेव्हा मी मागितली तेव्हा मला नाही दिले आणि त्या बाबाला घरात कशाला आणलं. ते स्वामी ते स्वामींना खूप बोलत होते. माझं सुद्धा डोळ्यातून पाणी येत होतं, पण सेवा करताना बोलू नये असं मी ऐकलं होतं, म्हणून मी त्यांच्या बोलण्याकडे लक्ष दिलं नाही. मी माझी सेवा सुरूच ठेवली. अशा प्रकारे पहिला गुरुवार झाला. दुसऱ्या गुरुवारी सुद्धा असंच झालं. ते मला खूप बोलत होते. माझ्या पोथी वाचण्यात अजिबात लक्ष लागत नव्हतं. मी कशी तरी सेवा त्या दिवशी पूर्ण केली. त्यानंतर तिसरा गुरुवार आला. मी आधीप्रमाणे पूजेची मांडणी केली आणि सेवा करायला बसली. त्या दिवशी मात्र माझ्या मिस्टरांनी कहरच केला. त्यांनी मला सेवेला बसलेलं पाहून सेवेला बसलेलं पाहून खूप गोंधळ घातला आणि पूर्ण पूजा मोडून टाकली. सगळं अस्ताव्यस्त केलं. मला सुद्धा खूप मारहाण केली आणि घरातून रागारागात निघून गेले. तो दिवस आठवला तरी अंगावर काटा येतो. मी खूप म्हणजे खूप रडत होती. त्यानंतर माझे मिस्टर ज्या मार्गाने जात होते तिथे त्यांचा खूप मोठा ॲक्सिडेंट झाला. तिथे असणाऱ्या लोकांनी त्यांना सरकारी दवाखान्यात ॲडमिट केलं आणि त्यानंतर मला हॉस्पिटलमधून कॉल आला की तुमच्या मिस्टरांना दवाखान्यात भरती केलं आहे, लवकर इथे पोहोचा. मी ते ऐकून धावत पळत मुलासोबत दवाखान्याकडे धाव घेतली. त्यांच्या त्यांचं खूप ब्लड गेलं होतं. त्यांना I C यूमध्ये पाहून मला खूप रडू येत होतं. स्वामी स्वामींनीच त्यांना ही मोठी शिक्षा केली हे मला समजत होतं. जसं असेल तसा, पण प्रत्येक बाईला नवरा हा प्रिय असतो. त्याला त्यांना या हालतमध्ये कोण कोणती स्त्री पाहू शकत नाही. मी स्वामींना खूप प्रार्थना करू लागली, त्यांच्या या चुकीची एवढी मोठी शिक्षा त्यांना नका देऊ. मी तर फक्त त्यांची दारू सुटाव म्हणून हे गुरुवार चालू केले होते, पण हे सगळं काय होऊन बसलं. काही वेळाने डॉक्टर आले. ते म्हणत होते त्यांचं खूप ब्लड गेलं आहे, त्यांचं लगेच ऑपरेशन करावं लागेल. ऑपरेशन नंतरही त्यांच्या वाचण्याची काहीच गॅरंटी नाही आहे असं ते मला म्हणाले. मी सगळ्या फॉर्मवर सह्या केल्या आणि त्यांचे ऑपरेशन थोड्या वेळात सुरूच होणार होतं. मी तशाच हालतमध्ये जवळ असलेल्या स्वामी केंद्रात खडीसाखर आणि नारळ घेऊन गेले. <clears throat> तिथे महाराजांसमोर बसून माझ्या मिस्टरांच्या जीवनाची भीक मागितली. खूप खूप रडली. परत हॉस्पिटलला आली. ऑपरेशन झाले. त्यांना अजून शुद्धी आली नव्हती. समोरचे काही दिवस खूप रिस्कचे आहे असं मला डॉक्टर म्हणत होते. असंच दवाखान्यात सात आठ दिवस निघून गेले. त्यानंतर बरोबर चौथा गुरुवार आला. मला माझं व्रत हे मधात सोडायचं नव्हतं. मी पूजेसाठी म्हणून काही वेळ घरी गेली. माझ्या मुलाला मी तिथेच ठेवलं आणि घरी येऊन पूजा मांडून स्वामी सारामृत वाचायला सुरुवात केली. ते वाचताना माझ्या डोळ्यात नुसतं पाणी येत होतं. माझं ते वाचण्यात काहीही लक्ष लागत नव्हतं. त्यानंतर मी डब्बा घेऊन हॉस्पिटलला आली आणि त्याच दिवशी त्यांना शुद्धी आली. ते बोलू लागले. त्यांनी मला जवळ बोलवलं आणि त्यांनी माझी खूप माफी मागितली. ते खूप रडत होते. ते म्हणले की आत्तापर्यंत मी तुला खूप त्रास दिला, मारहाण केली, तुझ्या स्वामींनाही खूप बोललो आणि त्याचीच मला ही शिक्षा दिली महाराजांनी. मला त्यासाठी माफ कर. ते म्हणत होते, ज्यावेळेस माझा ॲक्सिडेंट झाला त्यावेळेस माझ्या कानामध्ये शब्द घुमत होते की जो माझ्या भक्ताला त्रास देतो, माझी सेवा करण्यापासून थांबवतो, त्याला मी कधीच सोडत नाही. ते म्हणले, मी फक्त तुझ्या पुण्याईमुळे आज वाचलो आहे. आज मी तुला वचन देतो की यापुढे मी तुला कधीही त्रास देणार नाही. आपण सुखाने संसार करू, स्वामींची सेवाही करू. हे सगळं त्यांच्या बोलणं ऐकून मला खूप रडू येत होतं.
जे कधी आयुष्यात शक्य होईल असं असं वाटलं नव्हतं ते इतक्या लवकर महाराजांनी मला दिलं. मी खरं तर खूप सेवाही नाही केली तरी महाराजांनी माझं ऐकलं. आता सगळं काही सुरळीत झालं आहे. स्वामीमुळे माझा संसार खूप सुखाचा झाला आहे. आता आम्ही दोघं तिघंही मिळून स्वामींची खूप सेवा करतो. श्री स्वामी समर्थ.